नमस्कार, मनोधारा चॅनलमध्ये मी डॉक्टर अस्मिता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आत्ता तुमच्या मनामध्ये असंख्य विचार चालू आहेत. विचारांच्या लाटा मनामध्ये उसळ्या घेत आहेत. शरीरामध्ये कुठे ना कुठे तणाव, वेदना जाणवत आहेत. आपल्या शरीर आणि मनामध्ये ताण आहे. निद्रा मेडिटेशनच्या मदतीने आपण आपल्या शरीराला विश्रांती, आराम देणार आहोत. या मेडिटेशनमुळे तुम्हाला शांत आणि पूर्ण झोपेचा अनुभव मिळणार आहे. कमी आवाज असेल अशा ठिकाणी शांतपणे झोपा. दोन्ही पायामध्ये थोडेसे अंतर ठेवा. हात शरीराच्या दोन्ही बाजूला तळवे वरच्या दिशेने राहतील असे ठेवा. डोक्यापासून पायापर्यंत सर्व शरीर शिथिल करा. शरीराचे सर्व स्नायू शिथिल करा. Relax, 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 relax. आता आपल्या श्वासाकडे लक्ष केंद्रित करा. दीर्घ श्वास घ्या, हळूवारपणे सोडा. दीर्घ श्वास घ्या, हळूवारपणे सोडा. आपला आत येणारा प्रत्येक श्वास आपल्याला आराम, विश्रांती देत आहे. बाहेर जाणारा प्रत्येक श्वास आपला तणाव कमी करत आहे. कल्पना करा, तुम्ही एका छानशा तळ्याकाठी आहात. त्या तळ्यामध्ये असंख्य कमळे फुललेली आहेत. त्या कमळांचे रंग, फुलांचे रंग तुमच्या डोळ्याला सुखावत आहेत, शांत करत आहेत. फुलांमधून येणारा सुवास तुमच्या मनाला प्रसन्न, शांत, आनंदित करत आहे. हळूहळू तुमच्या मनामधील, शरीरामधील तणाव कमी होत आहे.
तळ्यातल्या पाण्याप्रमाणे तुमचं मन आणि शरीर नितळ, शांत शांत होत आहे. आपल्याला आपले सर्व शरीर शिथिल झालेले जाणवत आहे. आपण इच्छा असूनही आपले हातपाय हलवू शकत नाही, इतके सर्व शरीर शिथिल झाले आहे. आपल्या चेहऱ्यावर स्मितहास्य येऊ लागले आहे. आपल्या सर्व शरीराला येणाऱ्या श्वासावाटे प्रत्येक पेशीपर्यंत शांतता, आराम पोचत आहे. आपले शरीर आणि मन तणावातून मुक्त होऊन हलके हलके झालेले जाणवत आहे. आपण जणू काही एखाद्या ढगाप्रमाणे तरंगत आहोत. इतका हलकेपणा आपल्या शरीराला, मनाला आलेला आहे. आपण पूर्ण तणावमुक्त, वेदनारहित, शांतता, आराम अनुभव घेत आहोत. ढगाप्रमाणे उंच उंच आकाशात आनंदाने विहरत आहोत. कल्पना करा, आपण निळ्या सुंदर आभाळाखाली झोपलेलो आहोत. आपल्यावरती सुंदर रंगाचे निळे आकाश आहे. मधून अधून पांढरे शुभ्र ढग डोकावत आहेत. आता आपल्याला स्वयंसूचनेने शरीराच्या प्रत्येक अवयवाला विश्रांती द्यायची आहे. आपल्या पायावर लक्ष केंद्रित करा. मांड्या, पोटऱ्या, पायाची बोटे सर्व विश्रांती घेत आहेत, झोपेच्या स्थितीमध्ये आहेत. कंबर, ओटीपोटाकडे लक्ष केंद्रित करा. हे अवयव विश्रांती घेत आहेत, झोपेच्या स्थितीत आहेत. पाठ, पोट याकडे लक्ष केंद्रित करा. हे अवयव विश्रांती घेत आहेत, झोपेच्या स्थितीत आहेत. छाती, खांदे याकडे लक्ष केंद्रित करा.
ते विश्रांती घेत आहेत, झोपेच्या स्थितीत आहेत. हाताकडे लक्ष केंद्रित करा. आपले दंड, हात, हाताची बोटे सर्व विश्रांती घेत आहेत, झोपेच्या स्थितीत आहेत. मान, गळा याकडे लक्ष केंद्रित करा. ते विश्रांती घेत आहेत, झोपेच्या स्थितीत आहेत. आपला चेहरा, गाल, डोळे, ओठ, हनुवटी सर्व विश्रांती घेत आहेत, झोपेच्या स्थितीत आहेत. आपला मेंदू, शरीरातील आतील अवयव विश्रांती घेत आहेत, झोपेच्या स्थितीत आहेत. आपले संपूर्ण शरीर विश्रांती, आराम आणि झोपेच्या स्थितीमध्ये आहे. मी निरोगी आहे. माझे सर्व शरीर, मन विश्रांती घेत आहे, झोपेच्या स्थितीत आहे. या वाक्याचा आपल्या मनामध्ये पुन्हा पुन्हा उच्चार करा. काही वेळ या स्थितीमध्ये राहा, यासाठी मी थोडा वेळ थांबेन. आता आपल्याला पूर्वस्थितीमध्ये यायचे आहे. तुम्हाला आजूबाजूचे आवाज, वास जाणवायला लागले असतील. हळुवारपणे हातापायाची बोटे हलवा, हातपाय हलवा, डाव्या कुशीवर वळा. काही वेळ आतून शांततेची, आरामाची, विश्रांतीची ही स्थिती अनुभवा. हळुवारपणे डोळे उघडा, उठून बसा. आपले दोन्ही हात एकमेकांवर घासा आणि डोळ्याला स्पर्श करा. आपल्याला आज या मेडिटेशनमुळे पूर्ण शांत झोपेचा अनुभव घेता आला, यासाठी विश्वातील शक्तीचे, युनिव्हर्सचे आभार माना. आपलं शरीर, मन याने मेडिटेशन केले यासाठी त्याचेही आभार माना.
या मेडिटेशनचा अनुभव घ्या आणि पूर्ण शांत झोप अनुभवा. धन्यवाद.